खंडणीतले आणि खुनातले आरोपी हे एकच आहेत, यांच्यावरती मोका आणि 302 लावा. खुनातले आणि खंडणीतले जे आरोपी आहेत यांना घेऊन नेमकं कोण पळालं? त्या dhananjay mundeनं जी टोळी चालवली ना, ही थांबे हो, तो खोलात चालला, ध्यानात ठेव. मी संतोष भैयाला गरीबाच्या लेकराला न्याय नाही मागायचा का? तुमच्यासारखं आरोपीच्या बाजूने उभं राहायचं काय? मी हिरवड पाडले का dhananjay mundeच्या टोळीने? आता हे सगळं पाप हे dhananjay mundeचंच आहे, हे दुसरं कोणाचं नाही.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात लेकराला न्याय मिळाला पाहिजे असं म्हणत manoj jarange patil यांनी आज नवी शंका व्यक्त केली आहे, नवा संशय व्यक्त केलाय, नवे सवाल उपस्थित केलेत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानं राज्य ढवळून निघाले. एकीकडे निर्घृण हत्येचा निषेध करत कारवाईसाठी अनेकांचा लढा सुरू आहे, तर संशयित आरोपी असलेल्या Walmik Karadसाठीही समर्थक रस्त्यावर उतरलेत. पण manoj jarange patil यांनी या आंदोलकांचा समाचार घेत dhananjay mundeंवर टीका केली आहे. नेमकं काय घडलंय पाहूया सविस्तर. संतोष देशमुख यांचे मारेकरी आणि खंडणीतले आरोपी एकच आहेत असं सांगत यातून कुणी सुटलं नाही पाहिजे असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. पाहूया ते काय म्हणाले.
मुख्यमंत्र्यांकडे आमची जाहीरपणानं मागणी आहे, खंडणीतले आणि खुनातले आरोपी हे एकच आहेत, यांच्यावरती मोका आणि 302 लावा. लावलाय त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचं कौतुक आहे, पण ही केस आता अंडर ट्रायल चालली पाहिजे, याच्यात कोणी सुटता कामा नये. आणि खुनातले आणि खंडणीतले जे आरोपी आहेत यांना घेऊन नेमकं कोण पळालं, यांना सुद्धा सहआरोपी केला पाहिजे. हे कोणाच्या घरी राहिले, यांना डिझेल कोणी दिलं, यांना पैसे कोणी दिले, यांना घरं कोणी दिले, ही राहायची व्यवस्था कोणी केली, खंडणी मागायला कोणी पाठवलं, खून झाल्याच्या नंतर यांच्यापैकी हे 100-150 जण टोळी लई मोठी नाही कोपऱ्याला एका परळीच्या, हे सगळे सहआरोपी करणं गरजेचं आहे. यांची सगळ्यांची नार्को टेस्ट होणं सुद्धा गरजेचं आहे. कारण हे जर आता मोबाईल फेकून देणार असले, पुरावे नष्ट करणार असले तर यांचे नार्को टेस्ट होणं गरजेचं आहे. म्हणजे पुरावे नष्ट झालेत, केले त्यांनी, त्याच्यात सिद्ध होईल नार्को टेस्टमध्ये. फडणवीस साहेबांनी ही जी टोळी आहे ना, दहशत आणि जातीवाद पसरवणारी, जातीय तेढ निर्माण करणारी, हिचा समूळ नायनाट आता करायला पाहिजे. यांना आता सुट्टी देता कामा नये. नसता तुम्ही असं करायचा, मोका लावला, 302 लावली आणि तपास केला, चार्जशीटमध्ये म्हणायचं सापडच नाही, नेमकं झालं. ते नाटकं नाही शिकवायचे बरं. परळीतल्या एका कोपऱ्यातल्या आंदोलनामुळे ते जर नाटकं शिकवतात तर त्यांच्यापेक्षा 10 पट आंदोलन बीडमध्ये उभा करू आम्ही. हो, आम्ही सुद्धा सळो की पळो करू शकतो.
dhananjay munde हे मंत्रिपदाचा गैरवापर करतायत असा आरोप करत जरांगेंनी मुंडेंना थेट सवाल केलेत.
बेस्ट मंत्रिपदाचा फायदा घेतो, गैरवापर करतो, बेस्ट चांगलं केलं. एक आरोपीला आणि आंदोलनकर्त्या लोकांना जाऊन भेटतो, तुला टाइम नाही मिळाला का? संतोष भैयाचं एवढं कुटुंब उद्ध्वस्त केलं तुझ्या लोकांनी, तुला टाइम नाही मिळाला संतोष भैयाच्या तिकडे जाऊन त्यांच्या पाठीवर हात फिरायला, तिकडे नाही जाता आलं. एक सुखी संसार चाललेला संतोष भैयाचा उद्ध्वस्त केला, राख रांगोळी केली त्यांच्या आनंदाची, आणि आंदोलन करणाऱ्या लोकांना जाऊन भेटतो पाठ, म्हणजे संशय येणारच ना. आम्हाला संशय यायला लागला याचा हात आहे का काय आता याच्यात, या खुनात. कारण याला काय करायचं होय? सरमाडा का करमाडा कोण आहे हो? या सरमाडाला काय गरज एवढ्या प्रॉपर्टीची इतकी? हे पडद्याच्या पाठीमागून याला ठेवलंय. अरे कधी दिसलं नाही ना हे, कोणत्या पिक्चर मध्ये नाही दिसलं, कोणाच्या कॅमेऱ्यात नाही, कोणाच्या खुर्चीवर नाही, राजकीय सामाजिक इव्हेंट झाले मोठाले त्याच्यात नाही, हे कशातच दिसलं नाही ना. एकाएकी एवढी प्रॉपर्टी म्हणजे ही याची असूच शकत नाही. ही याच्या नावावर केली, गुंडगिरी याला करायला लावली, सत्तेचा गैरवापर यांनी केला, करायला लावला धनंजय मुंडेंनी, आणि याच्या नावावर ठेवली. मेला तर तू मर, गुतला तर तू गुत, ही डाव यांनी साधला आणि आमच्या सुखी संसार चाललेला संतोष भाईचा खून आणि बळी यांनी घेतला. ह्या धनंजय मुंडेने जी टोळी चालवली ना, ही थांबेव, तू खोलात चाललाय, ध्यानात ठेव, तू खोलात चाललाय, गुंडगिरी दहशत पसरवू नको. आम्हाला शंका आणि संशय यायला लागला तुझ्यावर आता. तू जर पाठिंबा देतो आंदोलन करणाऱ्याला, पाठ जाऊन भेटतो आंदोलन करणाऱ्याला, तर याचा अर्थ तो आबे हात हे का काय त्या खुनात, अशी आम्हाला शंका यायला लागली, संशय पण यायला लागला. का आम्ही शंका घेऊन येतो जेव्हा का संतोष देशमुखांच्या घराकडे भेटायला जायला तुला वेळ नाही मिळाला, आज भरा तिकडे गेला आणि माझ्या विरोधात टोळी उठवतो, संतोष भैयाच्या विरोधात टोळी उठवतो, आणि ती गुंड लाभार्थी टोळी ही आंदोलन करती आरोपीला सोडा म्हणून. वाह!
या प्रकरणात जरांगेंवर जातीवादाची टीका करणाऱ्यांचाही जरांगेंनी समाचार घेतला. धनंजय देशमुखांच्या बाजूनं का उभे आहोत याचं कारणही पहिल्यांदाच त्यांनी सांगितलं.
देशमुख वनवन हिंडतय भावाच्या न्यायासाठी, त्याला पोलीस स्टेशनमध्ये धमक्या देतात. ह्या धनंजय मुंड्याचं नाव नाही घेतलं आम्ही 25-26 दिवस तोंडावर कसलं, पण धनंजय देशमुखांना धमकी दिली तेव्हापासून आम्ही त्याचं नाव घेतलंय. मला वाटतं त्याच्यात मी न्याय नाही मागायचा, मी जातीवाद केला, फोटोला जोडे मारतात, मी जातीवाद कोणचा केला का? काय संबंध यांचा माझ्या फोटोला जोडे मारायचा? मी संतोष भैयाला गरीबाच्या लेकराला न्याय नाही मागायचा का? तुमच्यासारखं आरोपीच्या बाजूने उभं राहायचं काय? आम्ही ही रूढ पाडली का धनंजय मुंड्याच्या टोळीने? आता याच्या जातीचा संबंध नाही. आम्ही कधीच वंजाऱ्याला, धनगराला, दलित मुस्लिमाला बोलत नाही. पाप तू करणार, ओबीसी ओढितो, ओबीसी अडचणी झालं, ओबीसीत काय संबंध आहे? पाप तू करणार, ओबीसीचं पांघरून घेतो का? पाप करतो आणि ओबीसीचं पांघरून घेतो. सगळे जातपणाला लावली यांनी, ह्या धनंजय मुंड्यांनी. टोळी उभा करतो, उठवितो, आंदोलन करायला लावतो. त्याला त्याच वेळेस सांगितलं होतं, तुझ्या लोकांना थांबव ह्या टोळीला, माझ्या नादाला लागू नको तू.
तरी धनंजय देशमुखांना धमकी दिली, कसं काय गप्प बसल मी?
गुंडांच्या बाजूने आंदोलन करणाऱ्यांचाही जरांगे पाटलांनी यावेळी समाचार घेतला. संतोष देशमुखांना न्याय मिळेपर्यंत आम्ही थांबणार नाही असं त्यांनी ठणकावून सांगितलं.
वाईट रूढ dhananjay munde यांनी स्वतःचं पाप झाकायसाठी पाळलेली. हे सगळं पाप हे धनंजय मुंड्याचंच आहे, हे दुसरं कोणाचं नाही. हे झाकायसाठी ओबीसीला मध्ये घेतोय. आता तुम्ही आंदोलन करताय, आम्ही आंदोलनच करायचे का मग आता इथून पुढं? गुंडाच्या बाजूने कोणी आंदोलन करतं का? सगळ्या जातीत गुंड असतील, कोण नाही आंदोलन आंदोलन करत त्यांच्या बाजूने, कारण ते वाईट कृत्य करतात, त्यांच्या बाजूने कोणी नाही करत. आणि तुम्ही आज हे वाईट कृत्य केले, संतोष भाईचा खून केला आणि त्यासाठी आंदोलन करताय, की धनंजय मुंडेची टोळी थांबत नाही आणि dhananjay munde तिला थांबू देत नाही. म्हणून dhananjay munde तू आणखीन खोलात जाणार आहे, ध्यानात ठेव. हा, तू खेटलास ना आता आम्हाला, तू वाईट पाऊल उचललंस आणि तू खोलात जाणार आहे. आम्ही तर सोडतच नाहीत बरं. न्याय संतोष भाईला मिळेपर्यंत आम्ही सोडत नाही. तुम्हाला काय आंदोलन करायचं करा आरोपीच्या बाजून, आमची जात नाही आरोपीच्या बाजून आंदोलन करणार कधीच नाही आणि करणार बी नाही, आणि आम्ही आरोपीला पाठीशी घालणार बी नाही. पण तुम्ही ही लाभार्थी टोळी, हे सगळे असं आरोपी व्हायला पाहिजेत फडणवीस साहेब, 100%. खंडणीतले आणि खुनातल्या आरोपींना मोका 302 लावा, हे अंडर ट्रायल चालवा. आणि यांना सांभाळणारे कोण कोण आहेत, कोणी घर दिलं, कोणी गाड्या दिल्या, कोणी यांना जेवायला दिलं, कोणी पैसे पुरवले, कोण घेऊन पळालं, कोण कोणत्या मंत्र्याला आमदाराला भेटलं किंवा मध्यस्थी माणूस पाठवले, हे सगळे शोधा आणि यांना सगळ्यांना आरोपी करा. एकही सुटता कामा नाही. परळीत एका कोपऱ्याला धनंजय मुंडेच्या टोळीनं आंदोलन सुरू केलंय, म्हणून जर तुम्ही काही तपासात खोडा आणताल मंत्रिपदाच्या जीवावरती, तर यांच्यापेक्षा 10 पट आंदोलन आम्ही पण उभा करणार.
एकंदरीत dhananjay munde यांच्याकडे असलेल्या मंत्रिपदामुळे देखील देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासावर परिणाम होऊ शकतो अशी शक्यता जरांगे पाटलांनी वर्तवली आहे. आता मुंडेंचं मंत्रिपद राहतं का जातं, मारेकऱ्यांवर गुन्हा सिद्ध होतो का नाही, असे अनेक प्रश्न आहेत. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.